नमस्कार, मी डॉक्टर सचिन पांढरे, अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज व कमला नेहरू हॉस्पिटल येथे नेत्र विभागात सहयोगी प्राध्यापक या पदावर कार्यरत आहे. तर हा कार्यक्रम आपण दहा जून दोन हजार चोवीस हा दिवस म्हणजे जगभर जागतिक दृष्टी दिन म्हणून साजरा केला जातो. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पी एम सी केअरच्या मार्फत आणि के एन एच हॉस्पिटल व अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेजच्या मार्फत काही ॲक्टिव्हिटीज कंडक्ट करणार आहोत, जेणे जेणेकरून आपल्या डोळ्यांचे विविध आजार, डोळ्यांची काळजी कशी घ्यायची, काही आजारावरील उपचार आणि स्क्रीनिंग वगैरे कशी होते, या अंतर्गत काही प्रो कार्यक्रमाची रूपरेषा ठेवलेली आहे. हा कार्यक्रम एकतीस जून एकतीस मे दोन हजार चोवीस ते पंधरा जून दोन हजार चोवीस असं पंधरा दिवसात आपण राबवत आहोत. रूपरेषेमध्ये आपण या कार्यक्रमाअंतर्गत डोळ्याचे मोतीबिंदूची स्क्रीनिंग म्हणजे आपल्या कमला नेहरूच्या नेत्र विभागाच्या ओपीडीमध्ये बाह्यरुग्ण विभागामध्ये म मोतीबिंदूचे रुग्ण तपासणी व त्यांचे ऑपरेशन वाढवणे, संख्या वाढवणे या पंधरा दिवसात करणार आहोत. तसेच ग्लॉकोमा म्हणजेच काचबिंदू स्क्रीनिंग आणि मेडिकल मॅनेजमेंट याच्यावर भर देणार आहोत. तसेच काही रेटायनाचे आजार असतात, जसे डायबिटिक रेटिनोपॅथी, हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी, किडनीमधले आजार, टी बीमध्ये संसर्ग असंसर्गजन्य रोगामधले जे डोळ्यात डोळ्यामध्ये जे काही चेंजेस होतात, अशा काही गोष्टींची स्क्रीनिंग आपण या पंधरा दिवसात करणार आहोत. तर बाकीच्या आजाराबद्दल दु आमच्या इथले दुसरे डॉक्टर माहिती देतील. मी सध्या तुम्हाला मोतीबिंदू या आजाराबद्दल जागरूकता आणि उपचार व त्याचे काही लक्षणे व कसा होतो याबद्दल काही माहिती सांगणार आहे. तर मोतीबिंदू नेमकं काय आहे? मोतीबिंदू म्हणजे याला इंग्लिशमध्ये कॅटरॅक्ट म्हणतात आणि हिंदीमध्ये सफेद मोती असं म्हणतात. तर मोतीबिंदू का होतो म्हणजे काय, पांढरा मोतिया किंवा सफेद मोतिया. तर मोतीबिंदू काय आहे नेमकं? तर आपल्या डोळ्याच्या आतमध्ये बाहुलीच्या मागे आणि दृष्टीपटल, पुढच्या दृष्टीपटल आणि मागचे दृष्टीपटल, रेटायना आणि कॉर्निया यांच्यामध्ये एक पारदर्शक बहिर्गोल आकाराचं एक भिंग असतं, पारदर्शक भिंग असतं. तर हे भिंग वयोमानानुसार या भिंगामध्ये काहीतरी चेंजेस होतात, डिजनरेटिव्ह चेंजेस आपण म्हणतो. तर या डिजनरेटिव्ह चेंजेसनुसार ते ते लेन्समधील, लेन्स म्हणजे पारदर्शक भिंग, याच्यामध्ये डिनॅचुरेशन होऊन प्रोटीन्सचं ती पारदर्शकता हळूहळू कमी होते आणि आज हे भिंग अंधुक म्हणजे पांढरं पडू लागतं. याला आपण मोतीबिंदू म्हणतो. तर मोतीबिंदू कोणाला होतो? तर सर्वात महत्त्वाचं आणि मोस्ट कॉमन कॉज म्हणजे वयोमानानुसार मोतीबिंदू होतो, म्हणजे पंचावन्नच्या पुढं. तर पाश्चात्य देशापेक्षा आपल्या देशांमध्ये दहा वर्ष अलीकडे होतो.
हं? तर मोस्ट कॉमन कॉज हे वयोमानानुसार म्हणजे age related cataract, age related मोतीबिंदू म्हणजे वयोमानानुसार होत होणारा मोतीबिंदू. तसेच काही रेअर प्र केसेस अशा आढळतात की हा मोतीबिंदू जन्मताच काही बाळांमध्ये असतो, त्याला आपण कंजनायटल कॅटरॅक्ट म्हणजे जन्मतःच मोतीबिंदू असणे, किंवा मग डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट, ह्या रेअर केसेस आहेत, पहिल्या दहा वर्षामध्ये होऊ शकतो. तर याचे काही कॉजेस आहेत की मॅटर्नल इन्फेक्शन, समजा आईला पहिल्या नऊ महिन्याच्या आतमध्ये काहीतरी इन्फेक्शन झालं, जसं रुबेलासारखं इन्फेक्शन ज्याला आपण कंजनायटल रुबेला सिंड्रोम म्हणतो, किंवा काही इतर फिवर वगैरे संसर्गजन्य आजाराच्या झाल्या तर अशामध्ये कंजनायटल कॅटरॅक्ट होण्याची शक्यता असते. तर हे रेअर कॉजेस आहे. अजून काही कॉजेस असतात मोतीबिंदूचे कारणं असतात, जसं की ट्रॉमा आहे, एखादा मार लागलेला आहे, डोळ्याला काही मार लागला, मुक्का मार लागला, तर अशा वेळेस लेन्स कशी रिॲक्ट होते तर लेन्स पांढरी पडते म्हणजेच मोतीबिंदू होतो. ट्रॉमा हे वन ऑफ the cause आहे. तर दुसरे काही कॉज आहेत आपल्या बॉडीमध्ये काही मेटाबॉलिक डिसिजेस होतात, जसे की डायबिटीज मेटालिटिस किंवा मग गॅलॅक्टोसेमिया आहे, कॉपरचं विल्सन डिसीज आहे. तर असे काही डिसिजेस किंवा डोळ्याचे स्वतःचे काही आजार आहेत ज्याच्यामध्ये डोळ्यामध्ये इन्फ्लेमेशन होतं, सूज येते, त्याला आयरायटिस किंवा युवायटिस म्हणतात. तर याच्यामध्ये पण एक सेकंडरी टाईप म्हणजे कॉम्प्लिकेटेड कॅटरॅक्ट म्हणतो आपण त्याला, की डोळ्याच्या आतील बाजूमध्ये आयरिस, युविया या भागांना सूज येते जी क्रॉनिक असते खूप दिवसांची. किंवा मग काही औषधामुळे पण मोतीबिंदू होतो. तर ही औषधं काय आहेत की काही लोक आता अस्थमाचे आजार आहेत किंवा संधिवाताचे आजार आहेत, या लोकांमध्ये आपण महिनोमहिने किंवा वर्षानुवर्षे काही ड्रग्ज दिले जातात ज्यांना आपण स्टिरॉइड्स म्हणतो. तर ह्या स्टिरॉइड्सबद्दल जागरूकता पाहिजे की लाँग टर्म इनटेक म्हणजे खूप दिवसासाठी जर स्टिरॉइड्सवर एखादा पेशंट असेल तर अशा अशा लोकांमध्ये मोतीबिंदू प्री सेनाईल कॅटरॅक्ट म्हणजे वयाच्या अगोदर हा मोतीबिंदू होण्याची शक्यता असते. तर ही काही कारणं आहेत. तर मोतीबिंदूची लक्षणं काय असतात? तर सर्वात पहिले लक्षण म्हणजे काही स्टेजेस असतात मोतीबिंदूच्या, इमॅच्युअर स्टेज आणि मॅच्युअर स्टेज, म्हणजे काही प्रमाणात लेन्स पांढरी होणं आणि पूर्ण पिकणं किंवा पूर्ण पांढरी होणं. तर काही इमॅच्युअर स्टेज म्हणजे अर्ली स्टेजेसमध्ये पेशंटला समोरच्या गाडीचे गाडी चालवताना असं जाणवतं की फ्लॅश समोरचं सहन होत नाही किंवा गाडी चालवणं खूप अवघड जाते. तर हेच पहिल्या सिमटम्सपैकी आहे ज्याला आपण ग्लेअर म्हणतो, किंवा मग नजर धुसर होणे, कलरमध्ये अस्पष्टता जाणवणे, आणि हळूहळू जसे लेन्स जे पारदर्शक भिंग आहे आपलं पूर्ण पांढरं होऊ लागतं तशी तशी पूर्ण प्रमाणात नजर कमी होते, म्हणजे मॅच्युरिटी स्टेजला. तर आता ह्याच्यावर उपचार काय? तर मोतीबिंदूचे उपचार कसे होतात? तर मोतीबिंदूचे उपचार मेडिकल मॅनेजमेंट कुठलीही नाही आहे. मेडिकल मॅनेजमेंट म्हणजे त्याला काही औषध नाही आहे. तर सर्जरी हा एकमेव औष उपाय आहे, म्हणजे शस्त्रक्रिया, डोळ्याची शस्त्रक्रिया ज्याला आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया म्हणतो. या शस्त्रक्रिया सर्व गव्हर्मेंट हॉस्पिटलला व आपल्या पुणे महानगरपालिकेचे सगळे सर्व हॉस्पिटल्स, जे गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहेत किंवा नॉन गव्हर्मेंटल ऑर्गनायझेशन आहेत, जे लायन्स क्लब असतात, रोटरी क्लब असतात, अशा सर्व हॉस्पिटल्समध्ये नॅशनल प्रोग्राम अंतर्गत, जो की त्याला आपण National Programme for Control of Blindness असं म्हणतो, हा प्रोग्राम इंडियन गव्हर्नमेंटने पूर्ण जगामध्ये म्हणजे ड पहिल्यांदा आपल्या इंडियामध्ये लॉन्च झाला नाईन्टीन सेवन्टी सिक्स. तर या कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण इंड देशातली गव्हर्मेंट हॉस्पिटल्स ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया अगदी मोफतरित्या करते. अगदी मो मोफतरित्या ही शस्त्रक्रिया सर्व गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, नॉन गव्हर्मेंटल ऑर्गनायझेशनमध्ये होते. तसेच आपल्या इथे पुणे महानगरपालिकेच्या जे हा सग सर्व हॉस्पिटल्स आहेत, इथले पेशंट कमला नेहरू येथे रेफर केले जातात आणि आपण इथं कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया नॅशनल प्रोग्रामच्या अंतर्गत, एन पी सी बीच्या अंतर्गत पार पडतो. तर ही ही शस्त्रक्रिया पूर्ण मोफत आहे. शस्त्रक्रियाशिवाय याला दुसरे दुसरं काही ऑप्शन नाही. तर ही शस्त्रक्रिया म्हणजे काय आहे की जे पांढरी पडलेली भिंग आहे, हे नॅचरल लेन्स काढून ती त्या जागी एक आर्टिफिशियल इंट्राऑक्युलर लेन्स बसवली जाते. तर अशा प्रकारची ही शस्त्रप्रक्रिया असते, जी की पूर्ण मोफतपणे या गव्हर्मेंटच्या सर्व संस्थांमध्ये केली जाते. तर ही सर्व माहिती आपल्याला पी एम सी केअर याच्या एक ॲपमध्ये मिळेल. तर हे P M C care app आपण सर्वांनी डाउनलोड करावं ही विनंती. Thank you.